रायपूरच्या एका क्लबमध्ये इंटेरियर डिझायनर आणि मॉडेल म्हणून ओळखली जाणारी तरुणी क्लबमधून येणाऱ्या श्रीमंत तरुणांशी मैत्री करायची आणि एकदा की त्यांचा विश्वास जिंकला आणि सावज तिच्या हाती लागलं की मग ती त्यांना ड्रग्सचं भयंकर व्यसन लावायची. असं करत करत तिने तब्बल 850 लोकांना व्यसनात ढकललं आणि हे 850 लोक कोणी साधे नव्हे, यामध्ये मोठे व्यावसायिक, राजकीय नेते आणि आमदार यांची मुलंही आहेत. हे ड्रग्ज यायचे ते पाकिस्तानातून आणि मग स्थानिक नेटवर्कद्वारे ते भारतात विकले जायचे. हळूहळू ही इंटेरियर डिझायनर आणि मॉडेल असणारी सुंदर स्त्री भारतातील ड्रग सिंडिकेटची राणी बनली. तिचा हा गोरखधंदा सुरळीत सुरू असताना मध्येच माशी शिंकली आणि तिचं सगळं कांड उघडकीस आलं. पण ही ड्रग डार्लिंग आहे तरी कोण? ती पोलिसांना कशी सापडली? या 850 लोकांच्या यादीत कुणाची नावं आहेत? पाकिस्तानमधून आलेले ड्रग्ज भारतात कसे पोहोचवले जात होते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय InfoWari. मंडळी, ऐकायला आश्चर्य वाटेल पण पाकिस्तानने भारताच्या मुंबई, पुणे, गोवा आणि रायपूरला उद्ध्वस्त केलंय. रायपूरच्या उच्चभ्रू समाजात गुपचूप रुजलेलं असं एक ड्रग सिंडिकेट ज्याने तब्बल शेकडो तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. आणि या सिंडिकेटच्या गादीवर बसल्या होत्या एक नाही तर दोन राण्या, navya Malik आणि विधी अग्रवाल. आणि यांच्या क्लब, नाईट पार्टी आणि लक्झरीच्या चमकदार दुनियेच्या आड सुरू होता ड्रग्जचा काळा बाजार. श्रीमंत घरातील तरुणांना मोहात पाडून व्यसनाच्या दलदलीत ढकलून या दोघींनी स्वतःचं साम्राज्य उभं केलं. इतकंच नाही तर या राण्या थेट ड्रग्ज क्वीन म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. Navya Malik फॅशन डिझायनिंगचा कोर्सही करत होती. या काळात ती अनेक फॅशन शो आणि नाईट पार्ट्यांमध्ये जायची. तिथूनच तिला ड्रग्जचं व्यसन लागलं. त्यानंतर ती अनेक मोठ्या ड्रग्ज तस्करांच्या संपर्कात आली. पैसे कमवण्याचं तिला इतकं व्यसन लागलं की तिने स्वतःच या काळ्या व्यवसायात उडी घेतली. तिच्या ग्लॅमरस जीवनशैलीने तिला या कामात खूप मदत केली. त्याचवेळी तिचे दुवे पाकिस्तानशी देखील जोडले गेले. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. सुरुवातीला ती दिल्लीहून तस्करीसाठी ड्रग्ज आणत असे. त्यानंतर ती पंजाब, हरियाणा आणि मुंबईतील तस्करांच्या संपर्कात आली आणि इथून तिला ड्रग्जचा पुरवठा होऊ लागला. नव्या VIP परिसरात आणि मोठ्या हॉटेल्समध्ये ड्रग्ज ती पुरवत असे असा आरोप आहे. दारू व्यावसायिकाच्या मुलाशी तिचे संबंधही समोर आलेत. पोलीस चौकशीत तिने हेही कबूल केले. नव्याच्या व्हॉट्सअप चॅट आणि बँक व्यवहारांमध्ये मदतीने 600हून अधिक लोक ड्रग्ज घेत असल्याची माहिती समोर आली आहे. शिवाय नव्याच्या चौकशीत दोन नावं समोर आली आहेत आणि ती दोन नावं आहेत विधी अग्रवाल आणि हर्ष आहुजा. आणि म्हटलं जातंय की विधी अग्रवालच या सगळ्या मागची मास्टर माइंड आहे. विधी मूळची ओडिसाची रहिवासी आहे. पार्टी ऑर्गनायझेशन आणि ड्रग सप्लाय ही जबाबदारी तिने घेतली होती. गोव्याच्या नाईट लाईफ आणि पार्टी कल्चरमुळे ती 2 वर्ष तिथे राहिली आणि तिथेच ड्रग्ज पुरवण्याचा व्यवसाय सुरू केला. नंतर रायपूरमध्ये आली आणि नंतर बिहाइंड the scene नावाची आर्ट आणि एंटरटेनमेंट कंपनी सुरू केली. मोठमोठ्या डीजे सोबत मिळून तिने क्लब, पब आणि बारमध्ये टेक्नो, हायटेक आणि नाईट पार्ट्या आयोजित केल्या. या पार्ट्यांची तिकीट 10 ते 500 रुपयांना विकली जात, परंतु आतमध्ये महागडी दारू आणि ड्रग्ज पुरवले जात. त्यामुळे या पार्ट्या ड्रग्ज सप्लायचं मुख्य ठिकाण बनल्या.
शिवाय नव्या, हर्ष आणि विधी यांच्या चौकशीतून सुहेल आणि जुनेद यांना अटक झाली आहे. या व्यतिरिक्त आतापर्यंत 54 जणांना अटक झाली असून या सिंडिकेटशी संपर्कात असलेल्या 800हून अधिक लोकांचा तपास सुरू आहे. या आरोपींवर 6 वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये तपास सुरू आहे. फक्त इतकंच नाही तर भाजप खासदार संतोष पांडे यांनी आरोप केलाय की नव्या मलिकचे काँग्रेसशी संबंध होते आणि काँग्रेस नेहमी चुकीच्या काम करण्याच्या पाठीशी उभं राहतं. त्याचवेळी खासदार ब्रिजमोहन अग्रवाल यांनी नव्याचा ढेबर कुटुंबाशी असलेल्या संबंधावर भाष्य केलंय. असं सांगितलं जातं की या कुटुंबाचे नेहमीच ड्रग्सशी संबंध राहिले आहेत. काँग्रेसवर देश उद्ध्वस्त करण्याचा आरोप केला गेलाय. यावर काँग्रेसने प्रत्युत्तर दिलंय. पीसीसी प्रमुख दीपक बैज म्हणाले की पाकिस्तानातून आणले जाणारे ड्रग्ज खुलेआम विकले जात होते आणि तरुण रोजगाराच्या अभावामुळे ड्रग्जकडे वळतात. त्यांनी भाजपवर सुद्धा अनेक गंभीर आरोप केले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलीस आता नव्याच्या माध्यमातून इतर ड्रग सिंडिकेट पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. तर मंडळी, ही होती navya Malik आणि विधी अग्रवालच्या ड्रग सिंडिकेटची गोष्ट. ग्लॅमरच्या चमकदार दुनियेच्या मागे लपलेला काळा बाजार. पोलीस तपास अजूनही सुरू आहे आणि अनेक जणांचे नावे, संबंध आणि ड्रग्सच्या मार्गाचा शोध घेण्यात येतोय. आतापर्यंत 54 जण अटकेत आहे आणि या साखळीशी संपर्कात असलेले 800हून अधिक लोक तपासाच्या अधीन आहेत. या प्रकरणातून दिसून येतं की सौंदर्य आणि ग्लॅमर ओढ लोकांना किती सहज व्यसनाच्या जाळ्यात ओढू शकते. बाकी तुमचं यावर मत काय, कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच InfoWariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.